मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या कार किंवा बाईकसाठी चॉईस नंबर घ्यायचा असेल तर आता एजंटला एक्स्ट्राचे पैसे देण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमच्या कार किंवा बाईकसाठी चॉईस नंबर घेऊ शकता. तो कशा पद्धतीने तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जी प्रोसेस पाहणार आहोत चॉईस नंबरची, तर ही फक्त महाराष्ट्रासाठी राहणार आहे, लक्षात ठेवा. तर choice number कसा घ्यायचा यासाठी स्क्रीनवरती बाजूला पाहू शकता, गुगलमध्ये फॅन्सी परिवहन असं तुम्हाला सर्च करायचंय. येथे पहिली वेबसाईट दिसेल fancyparivahan.gov.in, या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर आल्यावर येथे तुम्हाला चॉईस नंबरचा पर्याय दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता येथे तुम्हाला महाराष्ट्र असं सर्च करायचं आहे, ते सिलेक्ट करून घ्या. आता महाराष्ट्रातील ज्याही जिल्ह्यामधून तुम्ही बाईक किंवा कार घेत असाल तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणाहून निवडायचा आहे. आता या जिल्ह्यात अवेलेबल असलेले सर्व फॅन्सी आणि चॉईस नंबर तुम्हाला पाहायला मिळून जातील. तुम्हाला जोही चॉईस नंबर घ्यायचा आहे, वरती बॉक्स दिसत असेल, या बॉक्समध्ये तो नंबर तुम्हाला टाकायचा आहे. सर्च या बटनावर क्लिक करायचा आहे. तो जर का अवेलेबल असेल अशा पद्धतीने तो तुम्हाला पाहायला मिळून जाईल आणि बाजूला त्यासाठी तुम्हाला किती चार्जेस पे करायचे आहेत ते सुद्धा पाहायला मिळून जाईल, कारण एजंट या चार्जेस व्यतिरिक्त अधिकचे चार्जेस तुमच्याकडून घेता आणि ते तुमच्या येथे वाचणार आहेत. आता पुढची प्रोसेस आहे, तुम्ही ज्याही जिल्ह्यामधून तुमचे कार किंवा बाईक घेत आहात त्या जिल्ह्याच्या RTO ऑफिसला तुम्हाला जायचं आहे. तिथे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात, तुम्हाला चॉईस नंबरच्या डिपार्टमेंटला जाऊन हा नंबर तिथे रजिस्टर करून घ्यायचा आहे आणि इथे देण्यात आलेलं अमाऊंट फक्त तेवढंच तुम्हाला पे करायचं आहे. एजंटचे चार्जेस पे करण्याची गरज राहणार नाही. आता तिथून ते तुम्हाला पावती देतील. आता तुम्हा सर्वांना माहिती असेल तर जे कार किंवा बाईक्स आहेत शोरूम मधूनच आता त्यांची पासिंग किंवा रजिस्ट्रेशन होत असतं, तर ती पावती तुम्हाला शोरूमला जमा करायची आहे आणि तुम्हाला तुमचा फॅन्सी नंबर चॉईस नंबर येथे मिळून जाणार आहे आणि तुम्हाला कोणत्याही एजंटकडे जाण्याची गरज नाही आणि त्यांना पैसे देण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. काही शंका असेल तर कमेंट्स करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.